एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यास त्याच्या बँक खात्यातील पैसे कुणाला मिळतात? या बाबतीत बँकेचे नियम काय आहेत? सर्वांचेच बँक खाते आहे. कारण आजच्या काळात प्रत्येक व्यक्तीचे किमान एक बँक खाते असणे खूप महत्त्वाचे आहे. बँक खात्याशिवाय तुम्ही तुमचे कोणतेही आर्थिक काम करू शकत नाही. तसेच अनेक सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी बँक खाते असणे खूप महत्त्वाचे आहे. बँक खात्याशिवाय तुम्ही तुमचे कोणतेही आर्थिक काम करू शकत नाही. तसेच अनेक सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी बँक खाते असणे खूप महत्त्वाचे आहे. तसेच कष्टाने कमावलेले पैसे सुरक्षित ठेवण्यासाठी बँक खाते आवश्यक आहे. आज आपण एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यास त्याच्या बँक खात्यात जमा असलेले पैसे कोणाला मिळतात हे जाणून घेणार आहोत. बँक खाते उघडताना नॉमिनीची माहिती द्यावी लागते. आपण जेव्हा बँक खाते उघडतो तेव्हा नॉमिनीची माहिती द्यावी लागते. खातेदाराचा मृत्यू झाल्यास त्याच्या बँक खात्यात जमा असलेले सर्व पैसे नॉमिनीला दिले जातात. त्यामुळे खाते उघडताना ज्या जुन्या ग्राहकांनी नामांकित व्यक्तीची माहिती दिलेली नव्हती, त्यांना नॉमिनीची माहिती मागितली जाते. कोणाला nomini बनवता येते? खातेधारक कोणत्याही व्यक्तीला त्याच्या खात्यासाठी nomini करू शकतो. यात पत्नी, मुलगा, मुलगी, आई, वडील, भाऊ, बहीण कोणालाही nomini बनवू शकता. जर तुम्ही तुमच्या पत्नीला nomini बनवले असेल, तर तुमच्या मृत्यूनंतर तुमच्या खात्यात जमा झालेले सर्व पैसे तुमच्या पत्नीला दिले जातात. जर nomini नसेल तर काय होते? एखाद्या व्यक्तीने त्याच्या बँक खात्यासाठी nomini केले नसेल तर त्याच्या खात्यात जमा झालेले सर्व पैसे त्याच्या कायदेशीर वारसाला दिले जातात. म्हणजे जर एखाद्या व्यक्तीचे लग्न झाले नसेल तर त्याच्या खात्यात जमा झालेले सर्व पैसे त्याच्या पालकांना दिले जातात. जर एखादी व्यक्ती विवाहित असेल तर त्याच्या खात्यातील सर्व पैसे त्याच्या पत्नीला दिले जातात. मृत खातेधारकाला अल्पवयीन मुले असतील तरीही खात्यात जमा केलेले सर्व पैसे त्याच्या पत्नीला दिले जातात. जर मुले प्रौढ असतील तर सर्व पैसे पत्नीला त्यांच्या संमतीने देता येतात. असं असलं तरी nomini नसलेल्या खात्यातून पैसे मिळवण्यासाठी खूप कागदपत्रे लागतात, कारण यासाठीची प्रक्रिया खूपच गुंतागुंतीची असते.